मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत माझा प्रासंगिक करार झालेला आहे, तेव्हा शिंदे यांचा माझ्यावरील विश्वास संपेल तेव्हा मी योग्य निर्णय घेईल, असे सूचक वक्तव्य अल्पसंख्याक मंत्री abdul sattar यांनी सिल्लोड येथे आयोजित एका कार्यक्रमामध्ये केले. त्यामुळे त्यांच्या काँग्रेस प्रवेशाच्या चर्चेला उधाण आले आहे. सिल्लोड येथील रामकृष्ण विद्यालयात गुरुवारी श्री शनेश्वर जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेसचे जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे तेथे आले होते. निवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे यांच्या घरी सत्तार यांनी काळे यांची गळाभेट घेऊन त्यांचा सत्कार केला. त्यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी दिलखुलास उत्तरे दिली. सत्तार म्हणाले की योगायोगाने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे पडले. मी त्यांना पाडले नाही, मी त्यांची प्रामाणिकपणे मदत केली. मात्र काही माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांचे काम केले नाही. मी तर त्यांच्यासाठी जालना, भोकरदन, सिल्लोड विविध मतदारसंघामध्ये सतरा सभा घेतल्या, पण जरांगे फॅक्टर व भाजप विरोधी मुस्लिम समाजातील लाट होती. गेल्या पंचवीस वर्षात दानवे यांचा मतदारसंघातील संपर्क कमी झाला. दानवेंना मी मात्र पाडलेले नाही. जो जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, असे abdul sattar म्हणाले. abdul sattar हे नेहमी सत्तेसोबत राहतात असा आजवरचा अनुभव आहे. जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचे सत्तार यांनी काम केले नाही, त्यामुळे दानवे यांचा पराभव झाल्याची चर्चा आहे. जालन्यातून काँग्रेसचे काळे विजयी झाल्यानंतर गुरुवारी सत्तार यांनी सिल्लोड येथे त्यांची गळाभेट घेत जवळची मैत्री असल्याचे सांगून काँग्रेसमध्ये परतण्याचे संकेत दिल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी ते पक्षांतर करू शकतात असे काही राजकीय जाणकारांचे सुद्धा मत आहे. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय. मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.